सर्वप्रथम ह्या देवाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या आशीर्वादाने आपला मसाला आईसाहेब मसाला हा बिझनेस एकदम जोरदार चालू झाला आहे. पहिली सुरुवात अशी झाली मित्रांनो, बावीस किलोची ऑर्डर आली, पेमेंट आलं आणि त्याचं आपण पार्सल टाकलेलं सुद्धा तुम्ही रील बघितले आज स्टेटसला, इंस्टाग्रामला, फेसबुकला, फेसबुक पेज प्रोफाईलला समधीकडे एकदम आपण धुमाकूळ केलेला आहे. हे समजा फक्त तुमचा सपोर्ट, तुमचा आशीर्वाद आहे, याचं श्रेय मी तुम्हाला देतो. कारण यूट्यूब म्हणजे कुणी पण नवीन धंदा चालू केला तर कोणाचा एवढा जात नाही, खपत नाही तेवढा आपला. आज विषय असा झाला आहे, सांगतो तुम्हाला कसा रिअल धंदा चालू आहे ते. ऑर्डर झाले जास्त आणि मसाला पडलाय कमी. ओरिजिनल परिस्थिती सांगतो. आता काय करावं, आता नवीन नवीन असल्यामुळं पुरीसुद्धा लगेच कटळत असते त्या, कारण ह्यांना कधी काम करायची सवय नाही. मसाला ही मसाला असा तिखट आहे एकदम, लवंगी मिरची तुम्हाला सांगतो. शंभूचं पॅकिंग करताना त्या पायावर मसाला पडला होता, सांडला होता. त्याला तवा काय वाटलं नाही, झोपल्यानंतर आग व्हायला लागली आणि त्याला पायाला थोडासा जरी गरम पाणी पडलं आंघोळ करताना, नुसतं आग व्हायची, घाम आला की आग व्हायची, अजून आग होती. असले लवंगी मिरची कडक. शंभू म्हणा होता लय बेकार मिरची मामा. बरं असो, आपल्याला आलेली आहे पन्नास किलोची ऑर्डर. तुम्ही म्हणसाल कसं काय चवनं चोका घेता, कसं काय एवढी ऑर्डर आली? हॉटेलवाल्याची ऑर्डर आहे ती. हॉटेलवाल्याने आचारी पाठवून दिलेला आपल्याकडे. आचारी येतोय संध्याकाळ आपल्याकडे आचारी, आणि ते आपले बिग फॅन आहे ते, एकदम बिग फॅन. कसं असतं मित्रांनो माहिती आहे का, काय कोणाला चव नाही लागली ना, खास वाघमारे फॅमिलीसाठी ती चव सहन करतं, आपण मसालाच घेतं. असे काय फॅन बरेच आहेत बरं का, कारण मी अनुभवले. भले आमचं काय नसलं तरी बळच गुणगान करायचं की अय वाघमारे सोमादादा लय भारी, वाघमारे फॅमिली लय भारी. भले काय गोष्टी आमच्या रॉंग असू द्या तरी तुम्ही ती समजून घेता, सरळ करता. असे पण आपले फॅन आहेत, तर त्यांचं पण अगदी मनापासून धन्यवाद, आभार मानतो. आणि झाले काय मित्रांनो माहिती आहे का, मला आता व्हॉट्सअपला पण भरपूर, इंस्टाग्रामला पण भरपूर कमेंट आले की मसाला कसा किलो. मसाल्याचे रेट सांगतो तुम्हाला. मसाला आहे आपला सातशे रुपये किलो. त्या पाठीमागचं कष्ट ऑल फॅमिली आबते, प्रियंका असो, पूजा असो, पांडू असो, आई वडील समदे कामाला हटवतोय. तीन तास डांक्यावरती थांबतोय, कुटून घेतोय, असं नाही मिक्सरला वगैरे समजा. आणि चुलीवचं चूल तापलेली पेटलेली समजा लाईव्हमध्ये तुम्ही बघताय. प्लस तिथं तीन तास डांक्यावरती थांबून पुन्हा त्या पॅकिंगच्या दोन कॅरी बॅग्या, वरनं स्टिकर, त्या परत त्याला मसाला आतला दिसून नाही म्हणून वरची वेगळी कॅरी बॅग, परत ती कुरिअरला द्यायचं, त्याचे काय किलोप्रमाणे व्हॅट काय वजन वाढेल त्याप्रमाणे तुमच्यापर्यंत पोचूच तर घर पोच सातशे रुपये. मग ते पैसे आम्हाला इथं भरावे लागतात. त्यामध्ये ओरिजिनल मसाला आला. मी काय म्हणतो, थोडंच खावा पण चविष्ट खावा, चांगलं खावा. भले मला आम्हाला चारच पैसे भेटू द्या, जिथं आठची अपेक्षा निम्मं भेटू द्या पहिल्यांदा, काही हरकत नाही, तुमचा आशीर्वादाने परत जसं असेल तसं पुढं. पण पहिल्यांदा आहे ना तुम्हाला क्वालिटी क्वांटिटी आवडली तर दोन किलो मागवा, परतची ऑर्डर करा, नाही तर करू पण नका. आणि असं काही नाही आम्हाला काय वाटणार नाही, तुम्ही सरळ सांगा कुठं चुकतंय काय होतंय, सरळ तुम्ही सांगा. मसाल्याला थोडी टेस्ट कमी किंवा मीठ कमी किंवा काहीतरी कमी पडले असं असल्यानं वाटतंय तरी आली पाहिजे. आम्ही स्वतः तर कालवण बनवलं त्या मसाल्याचं, असं झणझणीत मस्त कालवण झालं आणि एकदम सॉफ्ट, नाही लय तिखट नाही लय नरम न गरम, एकदम मिडियम, एकदम असं लहान मुलं पण खाऊ शकतात, लहान मुलापासून मोठेपर्यंत अशी क्वालिटी देण्याचा प्रयत्न करतो. त्यामध्ये जे मसाला असतो लवंगा वगैरे काय काय दाल मिरी चिनी तनपात्री वगैरे काय समध्या पुरेपूर टाकून जास्त टाकण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून चव यावं. कच्चा मसाला कसा असतो तसं एकदम सुगंधित. माझ्या इथल्या फॅननी सुद्धा मला भरपूर कमेंट केले की दादा मसाला काय, मी माझ्या शाळेला होतो जिथं त्या शिक्षक लोकांनी स्टेटस बघितलं, ते म्हणले कॉंग्रॅच्युलेशन, आभार म्हणजे हे केलं, शुभेच्छा दिल्या. मी पण आभार व्यक्त केले, बाबा तुमचा आशीर्वाद सर असंच राहू द्या म्हणलं. आयुष्यातलं आपलं पहिलाच बिझनेस आहे, काहीतरी करतोय, हे जुना बिझनेस आहे पण आम्ही खूप मागं राहिलो, आम्ही कधी लक्ष दिलं नाही. धंद्यातसुद्धा भरपूर पैसे असतात असं मग आता समजलं आम्हाला, कारण की आम्ही म्हणायचो काय मसाला आहे ते, बऱ्याच जणांनी मसाल्याचा व्यवसाय केले. मग कुठंतरी म्हणलं बरेच कमेडी येत होता, दादा तुम्ही यूट्यूबवरती नुसतं अवलंबून राहू नका, कुठंतरी तुम्ही मसाला पण करा, कुठंतरी काहीतरी व्यवसाय साईड बिझनेस करा दादा. कुणी विचारलं नाही. आता ओमच्या शाळेत गेलतो, माने सर आहेत पहिले यायला, तर ते म्हणले तुम्ही काय करता, म्हणलं आम्ही कसं सोशल मीडियावर असतो. हां नाही नाही ते ठीक आहे, पण बिझनेस काय करता? आता बिझनेस सांगता येणार त्यांना काय सांगू, आपलं प्रोडक्शन मोठं आहे, आपली वेब सिरीज असते, गाणी असते, ते आपलं मिलियनमध्ये सबस्क्रायबर आहेत, आपलं ऑफिस आहे, पोरं आहे, ती बाहेरचे कलाकार कामाला असते, ते आपल्यामुळे दोन कुटुंब चालते, ती अशा गोष्टी सांगता येत नाही. मी म्हणलं वेब सिरीज वगैरे बरं हां ते ठीक, अजून काय बिझनेस काय, काय काय ह्यातलं काही माहीत नसतं, हाच आपला बिझनेस आहे. तर म्हटलं चला आता सांगता येईल की मसाल्याचा बिझनेस आहे आवर्जून. <laughs> तर मसाल्याच्या बिझनेसला तुम्ही बरोबर परत, आणि कसं आहे नवीन असल्यामुळे काय गोष्टी थोड्याफार हुकत असते त्या थोड्याफार, नेक्स्ट हळूहळू करून आम्ही त्यामध्ये सुधारणा करेन, प्रगती करेन आणि चांगली क्वालिटी क्वांटिटी तुम्हाला हॉटेलला सुद्धा जायची गरज नाही असं टेस्ट देण्याची आम्ही म्हणजे प्रयत्न करूया. जरी काही थोडं पहिल्यांदा हुकलं वकलं तरी समजून घ्या, काही अडचण नाही. आम्ही त्यामध्ये अजून केरळला किंवा कर्नाटकला जायचा विचार आहे, तिथून आपण मसाले पदार्थ आहे ना असे आणणार आहे भन्नाट एकदम, ज्या काय काय मसाल्यात आहे ना काय वस्तू टाकत नाहीत, कशामुळे काय गरज आहे ते टाकाय, मसाला टेस्ट येतेच विनाकारण, ती सुद्धा आम्ही टाकणार आहे. कशामुळं असू द्या, जगाचे वेगळे टेस्ट लागले पाहिजेत तसा प्रयत्न करतो. त्यामध्ये जेवढ्या वस्तू असतात तेवढ्या टाकून हलगर्जीपणा करत नाही. तुम्ही बघितलं हँड ग्लोव्ज घालून वगैरे पॅकिंग वगैरे, पॅकिंग मशीन आणली, तराजू काटा आणलेला आहे, एक किलोच्या पिशवी आणल्यात, दुसरी कॅरी बॅग आणली, त्यावरनं पॅकिंगची कॅरी बॅग आणली, स्टिकर छापलेले, त्यावरती बरेच जणांच्या कमेंट आले की आईचा फोटो टाका. आईसाहेब नावाने चालू केला वाघमारे फॅमिली. असो, मीच ते कॅन्सल करायला लावलं होतं की पांडू पूजाचा चेहरा माझ्यापेक्षा जास्त प्रसिद्ध आहे, तो जुना ॲक्टर आहे, तर त्याचा दोघांचा फोटो टाकला नाही, जेणेकरून तुमच्यापर्यंत मसाला पोचल्यावर तुम्ही स्वतः तुमच्या घरी पांडुरंग पूजा आल्याने वाटण, भेट दिल्याने घराला, म्हणून मुदाम टाकायला लावले. आणि नाही तर त्यावरती पांडुरंग पूजाचं स्टिकर कोणाचं आमचं नाही दिसलं, कुठंतरी तुम्हाला हरवल्यानं असं वाटन, परक्याचा मसाला तुमच्या घरी आल्याने वाटन, असा थोडा मी विचार केला, माझ्या बाजू मानतो मी. तरी पण तुमची बरेच कमेंट आले आईचा फोटो टाका, तर चाळीस स्टिकर छापल्यात, अजून काय डन केलेलं नाही फिक्स, चालूला अर्जंटमध्ये स्टिकर लावून टाकलेत आपण तसं. आणि आता काय करणार आहे आपण, आईचा छोटासा फोटो आई साहेबाईच्या तिथं लावणार आहे आणि तिथून पुढं दुसऱ्या ऑर्डर घेणार. मसाला झालेला कमी पडलेला आहे, आतापर्यंत आपण केलेला आहे पंचवीस ऑर्डर आहे, चोवीस पंचवीस ऑर्डर अजून सतत पेंडिंग येऊन पडल्यात, पण मसाला संपलाय. तर आता मसाला करायला निघालोय, प्रियंका मी पूजा वगैरे समजा तयार आहे सामान, फक्त भाजाभाजी ती चालू आहे आणि डंक्यावर न्यायचा आहे करून आणा. तुमच्या आशीर्वादाने लवकर एखादं पत्र्या शेड आमचं होऊ द्या, त्यामध्ये डंका होऊ द्या आणि स्वतःचा डंका असू द्या, फक्त तुम्ही सपोर्ट केला. आणि आवर्जून एकदा तुम्ही मसाला मागून बघा, क्वालिटी क्वांटिटी आम्हाला सांगा. पहिल्या एक किलोमध्ये घेतलं म्हणून काय होत नाही, थोडंफार हुकलं तरी सांगा काय होतं. नेक्स्ट टाईम तुम्हाला त्यापेक्षा ब्रँड खायला भेटेल आणि चांगली क्वालिटी देण्याचा प्रयत्न करा. पांडूने आता मला पैसे पाठवलेत, मी मटेरियल आणायला चाललो आहे. त्यांनी बुक हे करून ठेवले, पॅकिंग करून ठेवले. आपल्यासुद्धा एक सात आठ ऑर्डर आहे, आतासुद्धा बुक आहे. पन्नास किलो मसाला एक जणांनी मागितला, हॉटेलला एक जणांनी दहा किलो मागितला, एक जणांनी तीस किलो मागितलेला आहे. इथं यू पी कॉलेज आहे अजितदादांचं, त्या चौदा पंधरा कॅन्टीन आहे, तिथले सर लोक कोकाटे वगैरे सर आलते, त्यांनी सुद्धा क्वालिटी मागवली आहे की जेणेकरून तुमचा मसाला मागू. इथं सूर्यनगरीमध्ये जेवढे आपले फॅन आहेत त्यांनी सुद्धा मसाल्याची ऑर्डर मागितलेली, घरी येणार आहेत, घेऊन जाणार आहेत. दुसरी गोष्ट इथं मोठी मंडई म्हणून आहे, भाजी मंडई असली जवळजवळ गुरुवार आणि रविवारी ही भाजी मंडई एकदम फुल गर्दी असते, आपल्या दारातच गाड्या लागतात त्या. आपण सुद्धा दा दाराच्या बाहेर एक पाटी करणार, आईसाहेब मसाला, काळा मसाला, लाल मसाला तुम्हाला घरपोच भेटेल. तिथं सुद्धा काय कस्टमर घेऊन येतील किंवा तिकडे स्टँड कर वगैरे स्टिकर वगैरे लावणार आहे. आपले सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत तर पोचतो तो कानाकोपऱ्यामध्ये. तर तुमचं प्रेम आशीर्वाद असं राहू द्या, भरभरून साथ द्या. फक्त कष्ट आहे बाबा, परत पैसा आहे, कष्ट आहे, जेणेकरून तुम्हाला सांगतो विषय सांगायचं म्हणजे कसं आहे, एवढंच कष्ट आम्ही जर आमच्या सोशल मीडियावरती केलं कॉमेडी ह्याच्यात, तर ह्या बिझनेसपेक्षा डबल पैसा यूट्यूबला सुद्धा आहे. म्हणजे सांगायचं माझा अनुभव. पण असो, चला थोडा टिक्का थोडा मिठा असं म्हणतात ना, असं दोन्ही पण जीवन, शिक्षण आणि बिझनेस दोन्ही असतं. शिक्षण हुकलं तर बिझनेस कधी मरून देत नाही, बिझनेस हुकला तर कला कधी मरून देत नाही. कला ही अमर असते. नोकर ते नोकर असतो, मालक ते मालक असतो. या असं असं छो धंदा कुठलाही असो, छोटा मोठा, भले खारमोरी काही काना गळ्यात इकडून, पण स्वतःचा मालक असतो. पाहितावा लेकरा बाळाला घरी घेऊ शकतो. सरकारचा नोकर जावाय असं बांधून असतोय, असं नको आहे. स्वतःचा बिझनेस. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला एवढं सांगणार, तुम्ही छोट्या मोठ्यातनं कुठलाही बिझनेस करा. आता काही बिझनेस करा, मसाल्याचा करतात, पण त्यांना सपोर्ट नाही. जसं तुम तुमचा आम्हाला सपोर्ट आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. एक आमच्या टेंभुर्णीचे ताई आहेत, तर ते सुद्धा मसाला बनवतात, ते सुद्धा असलं त्यांचा कोर्स झालेला आहे, ब्रँड मसाला आहे त्यांचा. पण ॲक्च्युली काय झालं, त्यांना कस्टमर नाही, त्यांच्या कानाकोपऱ्यापर्यंत ओळख नाही किंवा तो मसाले टेस्ट गेले नाही, त्यामुळं त्यांचा मसाला असं म्हणजे सांगितलं त्यांनी की बचत गटाची लेडीज मिटिंगला वगैरे गेल्यानंतर ॲड करतात आणि कुठंतरी दोन दिवसात अर्धा किलो पाव किलो एवढा जातो, म्हणून ती काय रस राहत नाही. लेडीजला जेवणाचं कौतिक आणि कलाकाराला टाळ्याचं कौतिक केलं तर दाद भेटतो, उत्साह येतो. तसं तिच्या बिझनेसला, त्या ताईंच्या बिझनेसला तर प्रतिसाद भेटला तर आयुष्यात ते लय मोठे होतील आणि करतील. ते बोलले की काय असेल ते आपण बघू दादा, तुम्ही ॲड करा, काय असेल ते. बरेच दिवस झाले मागे लागले. असे बऱ्याच जणांचा व्यवसाय जेणेकरून करतात चांगलं, क्वालिटी आमच्यापेक्षा चांगली असेल, पण त्यांना जगापर्यंत पोचता येत नाही. सोशल मीडियाकडे समजा जग आहे. तुम्ही सुद्धा इकडं वळा, या छोटा मोठा बिझनेस करा, आम्ही सुद्धा तुम्हाला साथ देऊ. बरं असो, तुमचं प्रेम असं राहू द्या. दुसरी गोष्ट आता चालू आहे, आम्ही मसाला करायसाठी मसाल्याच्या ऑर्डर येऊन पडल्यात बऱ्याच. कॉल बंदच नाही, कॉल बंद नाही, एक झाला की एक, एक झाला की एक, रातभर कॉल येतात. कोणाच्या कोण टाईमपाससाठी करतंय, कोण बोलायसाठी, कोण व्हिडिओ कॉलसाठी, कोण प्रियंकाला बघाय, कोण पूजाला बघाय, कोण कृष्णाला बोलायचं, कोण मसाल्यासाठी, कोण रेट विचारायसाठी, कोण क्वांटिटी क्वालिटी आधी पहिली कशी ती ती बघण्यासाठी, कसा किलो काय काय वापरताय काय नाही. तुम्ही वापरण्याचं जाऊ द्या, तुम्ही खाऊन बघा, टेस्ट लागली तर घ्या, नाही तर घेऊ नका. मी पहिल्यांदा म्हणलं, पहिल्यांदा कुठल्याही गोष्टी चूक असते या, थोडंफार काय हुकलं, नेक्स्ट टाईम आम्ही सुधारणा करू, काय तुम्हाला चांगलं देऊ. आम्ही पण तेच मसाला वापरतो. बघूया. मी तर टेस्ट घेतली मसाल्याची, रात्री भाजी बनवली मटके जबरदस्त झालं ते, एकदम खमंग भारी वाटलं, पोटभर जेवलो. आता चालू मसाल्याला पटापटा ऑर्डर करा. ऑर्डर नंबर खाली दिलेला आहे बघा, तिथं नव्वद बावीस झिरो एक वीस चौऱ्याण्णव हा नंबर आहे, त्यावर ते ऑर्डर करा. आणि लवकरच त्याचं गुगल पे करून घेतोय आपण ह्या नंबरचं, जेणेकरून तुम्हाला त्यावरती पेमेंट करायला सोपं जाईल. तुम्हाला घरपोच मसाला फक्त फक्त सातशे रुपयात. त्या पाठीमागचा आमची मेहनत, कष्ट पिष्ट, कुरिअर चार्ज वेगळा सोडून जास्त काय राहत नाही बिझनेसमध्ये, फक्त तुमच्यासाठी करतोय. बरं चला, ओके बाय. पुढला व्हिडिओ कसा येतोय ते सांगतो तुम्हाला. मसा कसा आजचा मसाला कसा बनवतो, कुठनं मार्केटवरनं काय, ए टू झेड उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा.